दादा, बिबट्याचे हल्ले दररोज वाढत आहेत. तालुक्यामध्ये जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूर तालुक्यामध्ये 56वा 57वा बळी गेलेला आहे. जुन्नरच्या शेतकरी बांधवांना काय आवाहन करा?
माझं आव्हान आहे सर्व शेतकरी बंधू भगिनींना, मृत्यू होणं ही फार म्हणजे आपल्या मानवी व्यवस्थेला अतिशय मोठा आता काळिंबा झालेला आहे. आपले दुःख आम्ही जाणतो, ज्याचं जातं त्याला कळतं की ते केवढं मोठं दुःख आहे. मी अशी घटना घडल्यानंतर एकनाथ शिंदे साहेबांना स्वतः राजकीय दौरा बाजूला ठेवून हेलिकॉप्टर चेंज करून मी स्वतः त्यांना पिंपरखेडला घेऊन गेलो होतो. ते मांडी घालून जनतेसमोर बसले होते, तुम्हाला कल्पना आहे. त्याच्यानंतर चौथ्या दिवशी मुख्यमंत्र्यांना मी बैठक लावली इमिजिएट, नाही तर म्हटलं मी तुमच्या बंगल्यासमोर आंदोलन करेल. तर मग त्यांचं दाहता समजून त्यांनी तातडीने मुंबईला बैठक लावली. मुंबईच्या बैठक नंतर हिवाळी अधिवेशन काल पासआउट झालं. त्या हिवाळी अधिवेशनामध्ये सुद्धा मी स्वतः बिबट्याचा ड्रेस परिधान करून तिथं बसलो आणि दिवसभर त्या सभागृहामध्ये सुद्धा त्याच ड्रेसमध्ये जाऊन बसलो, त्याची दाहकता लक्षात आणण्यासाठी. काही विधानं इकडे तिकडे झालेली काही लोकांची, तर ठीक आहे, ते आक्षेपार्ह समजून तुम्ही त्याला सोडून द्या. परंतु मी एक महत्वाचा मुद्दा मांडला. त्यांनी मला सीएमने बोलवून घेतलं मुख्यमंत्र्यांनंतर दुसऱ्या दिवशी, हा पेहराव माझा घालून आला, दुसऱ्या दिवशी मला बोलून घेतलं कॅबिनमध्ये. म्हणले आमदार मोदी काय वाटतं, कशा पद्धतीने नियंत्रण होऊ शकतं? तर मी त्यांना सांगितलं की साहेब, 2 रेस्क्यू सेंटर, 1-1 हजार म्हणजे 2000 आपण बिबट पकडून आणू. आपण पकडायचे म्हणजे मोहीमच राबवायची. रोज संध्याकाळी ड्रोनने आयडेंटिफाय करायचे, त्यांना बेशुद्ध करायचे, उचलायचे, आत टाकायचे. पण हे करायला म्हटलं 90 दिवसात, तेवढ्या 90 दिवस इतका कमी वेळात नाही होणार, आम्हाला कमीत कमी 5 महिने तर तुम्ही द्या, असं काय करू नका. म्हटलं ना 3 महिनेच घ्या आणि उद्यापासून अधिवेशन संपल्यानंतर 2 दिवसामध्ये तुमचे कागदपत्र तयार करा. मला वाटले मी तसं मिलिंदशी बोलतो, मिलिंद म्हणजे मिलिंद म्हैसकर जे सचिव आहेत आता या राज्याचे फॉरेस्टचे, तर म्हटलं मी मिलिंदशी पण बोलून घेतो आणि आपण इमिजिएट हे करू. तर आता माझी भूमिका अशी आहे की मी 2 दिवसामध्ये यांनी एकदा जागा आयडेंटिफाय करून दिली. एक तर कुरणचं क्षेत्र आहे जे आपल्याला मोकळं पडलेलं आहे आणि ते यायला जायला रहदारीला पण सोपं आहे. म्हणजे तिथे दळणवळण करायला, बिबट्या पकडलेला आतमध्ये न्यायला, त्यांना फिडिंग करायला रोजचं एकदम सोपं आहे, एकदम रोडला लागून आहे. ती आपल्याकडे जवळजवळ माझ्या हिशोबाने 88 हेक्टर जो लँड आहे त्याच्यापैकी आपण 1000 बिबट्यासाठी तेवढी आरक्षित करून घेऊ. मग आपल्याला 1000 भरपूर झाले, उरलेले 1000 आपण अहिल्यानगरला ते बनवायला, आणि त्या 1000 मध्ये नर आणि मादी वेगळे वेगळे करू. बिबट्याचं पण असं आहे का ते कळपाने राहत नाही, एक पेक्षा जास्त बिबट एकत्र आले तर ते एकमेकांशी बोचकाडे बोचकाडे करून आणि भांडणं करून ते दोघं मरून जातात. म्हणजे असा इतिहास आहे त्यांचा, म्हणजे आजपर्यंत. त्यामुळे त्यांना सेपरेशन करावं लागतं. जसं आपण ज्या लोकांनी माणिकडोह पाहिलंय रेस्क्यू, त्या माणिकडोहच्या बिबट निवारा केंद्रामध्ये असंच आहे की तिथे प्रत्येक बिबट हा वेगळा ठेवलेला आहे आणि त्यांना 1.5 दिवसाला 600 ग्रॅमचं मटण लागतं. मटण म्हणजे चिकन. आता मटण चिकन त्यांना काही चालतं, आता ते कोंबड्या पण खातात, तुम्हाला माहिती आहे, ससे पण खातात.
त्यामुळे त्यांना 600 ग्रामचं चिकन हे दर 1.5 दिवसाला दिलं पाहिजे त्यांच्या फुडिंगला, म्हणजे त्यांच्या जेवणासाठी. आणि तेवढी तरतूद वाईल्ड लाईफ बोललेलं आहे. वाईल्ड लाईफ म्हटलं हा आमचा शेड्यूल 1चा आहे, तुम्हाला मारायची आम्ही परवानगी कधीच देणार नाही. पण आता सरकार स्वतःची रिस्क घेऊन माणूस मेल्याच्या त्याच्या आगेच एक स्वसंरक्षणासाठी एखाद्या बिबट्याला मारायला परवानगी आता दिल्ली सरकारने दिलेली आहे आपल्याला, पण ते एखाद्या, पण आपल्याकडे हजारोच्या संख्येने ती एखादे मारून काय होणार? पण ज्याला गोळी मारतात तो मारलेला माणूस तो नरभक्षीचा असतो अशी काही गॅरंटी नाही, ते भलत्याला लागू शकते. म्हणजे चोर सोडून संन्यासाला फाशी असे होतंय. पण आपले हात कायद्याने बांधलेले आहेत, त्यामुळे आपल्याला एकच गोष्ट करावी लागेल, त्याच्यामध्ये ना नसबंदी होणार, ते लोक परवानगी देत नाहीये. त्यांनी ट्रायल बेसवर 3ची परवानगी आम्हाला मधल्या काळामध्ये दिलेली होती, 5ची दिलेली होती. तर हे सगळं अतिशय वर बसलेल्या माणसांना खालची दागता कळत नाही, म्हणून त्यांचे निर्णय अतिशय लेंदी आहेत आणि अतिशय ते प्रोसिजर त्यांचे अतिशय स्लो आहेत, कासवाच्या चालले. आणि त्या बिबट हा तुम्हाला माहिती आहे कधी चपळ प्राणी आहे, एक तर मित्र आहे, असा हळूहळू हळू दबा घेऊन पाठीमागून येतो, डायरेक्ट माणूस पकडतो. तो काही शोर प्राणी नाहीये, पण जरी शोर नसला तर तो हिंस्र आहेच आहे ना. जेव्हा तो आपल्या अंगावर जेव्हा उडी मारतो आणि बरोबर मान पकडतो तर माणूस जातोच ना. तो नरडीचा गुण घेणारा प्राणी हा अतिशय घातक आहे, धोकादायक आहे. म्हणजे ह्या जगातला वाईल्ड मधला म्हणजे प्राण्यामधला सगळ्यात जर म्हणजे धोकादायक म्हणा किंवा फसवा प्राणी म्हणा, जर चिटर प्राणी म्हणा कोण असेल तर तो हा बिबट्या आहे. वाघ समोर उडी मारतो, सिंह समोर उड्या मारतो अंगावर, परंतु हा मागून मारतो. त्यामुळे याचा धोका मोठा आहे. आपल्याकडे संख्या राज्यामध्ये माझ्या अंदाजे 2-2.5 हजाराच्या नसते पाहिजे. आपण हे का बोलतो असं, कारण 1 किलोमीटर 2 किलोमीटरच्या जो त्याचा जो काय समजा परिक्रमाचा जो काय भाग आहे तो चारही ठिकाणी दिसत असतो फिरताना रोज, म्हणून आपल्याला एकाचा चार वाटतो, तोच असतो, पण तो असा सराउंडिंग फिरत असतो एरियामध्ये. जे असेल ते असेल संख्या, पण 2000 मादई आणि नर वेगळे करण्याचे 2 रेस्क्यू सेंटर तातडीने बनवले पाहिजे आणि लगेच आपल्याला ट्रायंग्युलर म्हणजे बेशुद्ध करून त्यांना उचलणं आणि त्यांना खायला घालणं. वाईल्ड लाईफने सांगितले की आम्हाला सांगा, आम्ही त्यांचं संरक्षणासाठी तुम्ही जर त्यांना पिंजऱ्याबरोबर ठेवले तर त्याचा जो काही खर्च आहे रोजचा तो आम्ही उचलू. म्हणजे कोणती संस्था, ती मोठी श्रीमंत संस्था आहे जगभरातली त्यांची, ते आपल्या दिल्ली सरकारबरोबर भारत सरकारबरोबर ते अग्रीमेंट करतील केव्हाही, काय अडचण नाही. पण आता तेवढ्या दिवसासाठी माझं आव्हान आहे शेतकऱ्यांना, सगळ्या सगळ्या माझ्या ग्रामस्थांना, माझ्या बंधू भगिनींना, ठीक आहे जरी तो पाहुणा आला आपल्याला बिचारा पोटाची खडकी भरायला आला, पण दुःख तेच आहे. आज समजा इथं आपल्या कुटुंबातलं गेलं असतं गावातलं, तर शेवटी बाळ जाणं हे कुणाच्या आयुष्यामध्ये मोठी दुःखद घटना आहे. त्यामुळे त्याचं जे गेलंय तर त्याची फार मोठी दाहकता आमच्या मनामध्ये आहे. मी आपल्याला सांगतो, 90 दिवसाच्या आतमध्ये, 90 दिवसाच्या आतमध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्ही हे बिबट उचलायला सुरुवात करणार आणि ते आम्ही त्याच्यानंतरच्या 3-4 महिन्यामध्ये सगळ्या बिबट आम्ही रोज रात्री फिरून, म्हणजे कोण ही सगळी यांची टीम, आम्ही एक्स्ट्रा फोर्स पण बोलवणार, मदत घेणार आणि बेशुद्ध करून या सगळ्यांना वेगळं करणार. आणि एकदा 2000 बिबट नर आणि मादी आतमध्ये गेले आपापल्या पिंजऱ्यामध्ये, तर मला असं वाटतं की आपलं भयमुक्त, म्हणजे माझा जो शब्द होता जुन्नरकरांना विशेष, जुन्नरला विशेष, आणि आता काल महाराष्ट्राला पण मी सांगितले मुख्यमंत्र्यांना की तुम्ही बिबट हा आपत म्हणून घोषित करा आणि इमर्जन्सीमध्ये कुठलीही आचारसंहिता याच्यामध्ये आणू नका. आचारसंहितेचं याला बंधन राहणार नाही आणि इमिजिएट तुम्ही हे कामं चालू करा आणि इमर्जन्सी म्हणून बिबट आपत म्हणून बिबट आपत तुम्ही डिक्लेअर करून टाका बिंदास. आणि त्यानंतर तुम्हाला सांगतो की हा महाराष्ट्र बिबट मुक्त करा, हे मुख्यमंत्र्यांनी सांगायचं आहे आणि जुन्नर मुक्त करा हे शरद सोनवणे बोललेलं आहे. त्यामुळे हे जुन्नर मुक्त होईल आणि जुन्नर मुक्त बिबट मुक्त बरोबर आम्ही महाराष्ट्र पण मुक्त करू. आणि आम्हाला जेवढे बिबट लागतायत कुठे आपण जे आपल्याला म्हणतो की निसर्गप्रेमी किंवा रेस्क्यू सेंटर मध्ये त्यांना काय बघता येणार नाही कुणाला, का ते देखभालीसाठी आहे. पण आपण जे इथे जे 20-30 बिबटे मागतोय माणिकडोहला, आपल्या ते आंबेगावांना सफारीचे, ती पण परवानगी आपण घेऊन तिथे आपण 30 लोकांना जर तिथे ठेवले तर त्या 30 लोकांचं त्यांना जो बिबटचा अट्रॅक्शन आहे मुंबई, पुणा, नागपूर, कोल्हापूर, सातारा, सांगली, महाराष्ट्र, परदेश, देश, राज्य, परराज्य, ही जेव्हा जुन्नर तालुक्याच्या शिवभूमीला येतील, शिवरायांना बघायला येतील, अष्टविनायकला येतील, त्यावेळेला आपल्या त्या लेफड सफारीमध्ये म्हणजे बिबट सफारीमध्ये तिकीट देऊन आपला रोजगार वाढेल, आपले कामधंदे वाढतील, आपल्या सर्व लोकांच्या हाताला 2 पैसे मिळतील. त्यामुळे तो प्रकार वेगळा. काही काही लोकांचं एवढं अज्ञान आहे की अज्ञान म्हणा किंवा माझे विरोधक काही इतके हुशार आहेत, त्यांना फक्त शरद सोनवणेचं कोणत्याही चांगलं काम म्हटलं का बरं आपल्या स्वतःचं नाव बापाचं नाव लिहित नाही, आंडू पांडू गांडू लिहितात आणि काही घालून लिहितात खाली. हे लोकशाहीची चेष्टा. माझं असं म्हणणं आहे, बिबट सफारी हा पार्ट आपला असलेल्या सर्वांचा पर्यटनाच्या म्हणून निमित्ताने उद्योग वाढीचा आहे. त्याला तिकीट देऊन 500 रुपये तिकीट देऊन माणूस बघायला येणार आहे, तो भाग वेगळा. काय एवढे काय सगळे बिबट काय 2000 बसतात का सफारीमध्ये? आणि रेस्क्यू सेंटर वेगळं, रेस्क्यू सेंटर म्हणजे निवारा केंद्र. हे निवारा केंद्र आपण बनवतोय. 90 दिवसाची अंडरलाईन दिलेली आहे. आपण स्वतः त्याच्याशी मी काम करतोय. माझ्या अधिकाऱ्यांनी मी सांगितलंय मला 2 दिवसात दिल्लीला पोहोचायचंय. आपण हे सगळे कागदपत्र पूर्ण करून नागपूरद्वारे, नागपूर हे आपले हेड स्टेशन आहे फॉरेस्टचं, नागपूरद्वारे आम्हाला दिल्लीपरच्या टेबलावरती गेलं पाहिजे. आपण लगेच त्याच्यावर निर्णय करू आणि रेस्क्यू सेंटर केल्यानंतर एवढे सगळे बिबट आपण बेशुद्ध करून आतमध्ये टाकल्यावर मला वाटत नाही बिबट मुक्त तालुका पण होईल, एका बाजूला आपलं पर्यटन स्थळ सुद्धा होईल. आपल्याला हवे तेवढे 20-25 जेवढे लागतात तेवढे बिबट आपल्याकडे आपण ठेवू आणि एका बाजूला सफारी पण चालू होईल आणि या संपूर्ण महाराष्ट्र भयमुक्त होईल याची मला खात्री आहे. खात्री नाही, हे केल्याशिवाय मी शांत राहणार नाही. आणि जर हे नाही करू शकलो मी पुढच्या दिवसांमध्ये, मी चॅलेंज घेतलेलं आहे, नाहीतर आमची आमदारकी या तुमच्या जीवापेक्षा मोठी नाही. अशा हजार आमदारकी वळून आम्ही राज्य सरकारला देऊन टाकू, पण मात्र बिबटमुक्त महाराष्ट्र आणि बिबटमुक्त जुन्नर केल्याशिवाय राहणार नाही, हा शब्द जनतेला मी देतो.
तर पारगावला बिबट्या पकडण्यासाठी यंत्रणा नेमकी काय काय उपलब्ध केलेली आहे?
एका बाजूला आता तुम्हाला सांगितलंय की ते 5 किलोमीटर त्यांना रेडिएशन आम्ही दिलेले आताच बोललोय. 5 किलोमीटरच्या हद्दीमध्ये जेवढे बिबट आहे ते ड्रोनच्या सहाय्याने आयडेंटिफाय करणे, त्यांना बेशुद्धचे इंजेक्शन मारले, बंदुकी आमचे रेडी आहेत, गनमॅन रेडी आहेत, ते जेवढे भेटतील त्यांना बेशुद्ध करणे आणि उचलून घेऊन जाणे. आणि त्यातला जर अंदाजावर तोच असेल सतत ह्या 1 किलोमीटरच्या त्या 1 किलोमीटर घटना घडण्याच्या आतमध्ये 1 एकरमध्ये जरी तो सापडला, 1 एकरचा ओसातच राहणे ते अख्खं तुम्ही सांगितल्याप्रमाणे, तिथे जर तो एकटा सापडला तर त्याला बेछूटपणे गोळी मारायची. गोळी मारायचा आदेश एका बिबट्याला आलेला आहे आणि हे 100% होईल.
नरभक्षक नरभक्षक बिबट्या.
हा नरभक्ष, आता नरभक्ष आहे का नाही आहे ते देवालाच माहिती आहे. पण 1 एकरच्या त्या रेडिएशन मध्ये जो सापडला तर त्याला मात्र उडवायचं ठरलेलं आहे कोणत्याही परिस्थितीत मागे पुढे न पाहता. त्यामुळे आपण भयमुक्त वातावरण ठेवू. आणि माझी जनतेला सुद्धा तुम्ही खूप सहकार्य केलं आज या घटनेमध्ये. खूप लोकांनी याची दाहकता दाखवली. दिवसभर आपली कामं सोडून या गरीब कुटुंबाच्या मागे माझी जनता उभी राहिली. माझी जुन्नरची जनता खरोखरच खूप मला खूप म्हणजे माझा अभिमान आहे, माझा स्वाभिमान आहे. सदैव या प्रत्येक गोष्टीला ती धावून जातात. त्यामुळे माझ्या जनतेचं मला सतत कौतुक राहिलेलं आहे. निश्चितपणे आपण हा लढाई सगळे एकत्र येऊन लढू आणि ही लढाई लढून आपण लोकांचं जीवन सुरक्षित करू.
तुम्ही तालुक्याचे आमदार आहात, तालुक्याचे पालक आहात, अधिकारी वर्गाचे सुद्धा तुम्ही पालक आहात. वन कर्मचारी कमी आहेत, ते सुद्धा हातबल झाले आहेत. मग कधी कधी चिडचिड होते किंवा मग कर्मचारी.
नाही बघा काय होतं, पोस्टिंगची कमतरता जरी कमी जास्त असली तर पोस्टिंगच्या कमतरतेपेक्षा आपल्याकडे आयुध महत्वाची, यंत्रणा महत्वाची, सामुग्री महत्वाची. पिंजऱ्याची आपण आता वाढ केलेली आहे. पिंजऱ्यामध्ये पण आज अशी गंमत झाली, आपण पिंजरा जरी ठेवलं, समजा कोंबडी ठेवली, लोक म्हणतात आता कोंबडी नको, आता बकरी ठेवा, बरं बकरी जरी ठेवली, तो एवढा पुढचा शाळा झालाय ना का तिथं जातच नाही. कसं त्यांना एक सेन्स आहे. तुम्ही बिबट्याला काही स्वप्न नका समजू, तो कसा एकटा माणूस बघून कसा उडी मारतो किंवा त्याला कसं कळतं हा बसलेला आहे, हा बेसावध आहे, त्याला सेन्स आहे मोठा. त्यामुळे त्याला लक्षात आलंय की मी पिंजऱ्यात जाणार नाही, गेलो कमी संपलो. पण तरी सुद्धा ती उपाययोजना, ती आपली अंतिम उपाययोजना ती आपण करतोच आहे.
आपल्या जेवढं शक्य होईल ते आपण वावरतो, पण त्याच्या अगोदर मी एक गोष्ट सांगायला पाहिजे जनतेला, सावध ते शहाणपण. थोडे दिवस पुढे मागे होईल आयुष्याचे, हा एवढं एक वर्ष कमी जास्त शेतीचा होईल आपल्या कदाचित. आपल्याला पुढे भरपूर आयुष्य दिलं देवाने काम करायला. सावध जायचंय ना तर सावध पद्धतीने सगळ्यांनी शेतात जा आणि आपलं काम करून घ्या. जे माणसं खाली बसतात शेती करायला त्यांच्या पाठीमागे आपली घरची दोन माणसं फक्त मागं उभी काय ठेवायची देखरेखीसाठी, सारखं लक्ष, टेहाळणी टेहाळणी करत बसायचे, त्याला काय पर्याय नाही. जर टेहाळणी नाही झाली तर खाली बसलेल्या माणसाला तो सावध समजतो, तो टिपतो आणि घेऊन जातो. सध्या भयावह परिस्थिती आहे. आम्ही फक्त बोलतोय, शेतकऱ्यांचं काम अवघड झालेलं आहे आणि आमची शेतकऱ्यांच्या दुःखाबरोबर आम्ही 100% अतिशय जबाबदार निर्णय करण्यासाठी शासनाबरोबर दोन हात करून, शासन कुणाचं आहे हे फार महत्वाचं नसतं, शासन हे जनतेबरोबर असलं पाहिजे आणि जनतेचं आपण ताबडतोब काम केलं पाहिजे, ही जबाबदारी मात्र आमच्या सर्वांची.
तुम्ही आमदार म्हणून तालुक्याच्या जनतेचे पालक आहात. वन कर्मचाऱ्यांनी सुद्धा तुमचे लॅमिनेशन असण्याची गरज आहे. भविष्यकाळामध्ये त्यांची एकत्र बैठक घेऊन काय मार्गदर्शन होईल?
बैठका 3 झाल्या याच्यानंतर बघा, ह्या बैठका प्रशासकीय असतात, तुम्हाला कदाचित माहीत नसतात. या त्यांना आदेश दिले, त्यांनी जागा आयडेंटिफाय केली मधल्या काळामध्ये, कुरूंची हद्द मी सांगितली, त्यांनी पण आयडेंटिफाय केली, ती दळवळला चांगली आहे म्हणून सांगितलं. त्याचा एक रिपोर्ट त्यांनी वर पाठवला, तो रिपोर्ट वर पाठवला, त्यांची आता त्यांनी दुसऱ्या पत्र खाली पाठवले PWD ला की याचं आंतरपत्र सादर करा. तर या बैठका ऑलरेडी झालेल्या आहेत. माझ्या स्तरावर, आमदारकीच्या स्तरावर या बैठका होत राहतात. पोलीस स्टेशन महिन्यातून एक बैठक आम्ही 4 पोलीस स्टेशनच्या API PI आणि मुख्य DYSP मी घेत असतो. माझा असलेला जो भाग आहे तो नेहमी दर महिन्याचा मी माझ्या प्रशासकीय लेवलला घेत असतो. मला सगळ्या गोष्टीची माहिती येत असते. आज मी तहसीलदारची बैठक आज सकाळी मी सांगितली होती, पण ते आज संपर्क केल्यामुळे ते आज आले नाही. मी त्यांना बोलवलं होतो सकाळी एक तासभर. तर सगळ्यांबरोबर मी संपर्कात असलेला आमदार आहे. अशी कुठली गोष्ट माझ्या नजरेतून सुटत नाही. मी जलसंपदाच्या खात्याला सुद्धा आता सांगितलंय, काहीच्या भागामध्ये आता लोकांना पाणी कमी पडते, तुम्ही काही ठिकाणी आता पाणी सोडा. तर अशा सगळ्यांच्या बैठका माझ्या लेवलवर चालू आहे. जनता जिथे जिथे तक्रार करते तिथे तिथे काळजीने त्या ठिकाणी त्या आमदारकीचं जी खुर्ची आहे तिच्या सन्मानपूर्वक आम्ही जनतेच्या हितासाठी त्या त्या ठिकाणी भूमिका स्पष्ट करत असतो.
अधिकाऱ्यांची तुम्ही बैठक घेऊन मार्गदर्शन करत असता निश्चितच, परंतु मग आता पब्लिक समोर असं कुठेतरी वादावादी होताना किंवा तुम्ही त्यांना अगदी चिडताना दिसता, मग एक मेसेज पण चुकीचा जातो.
नाही, उशीर आहे, आजची ताजी घटना आहे ना हो. त्यांना जर 12 वाजून 7 मिनिटांनी मी फोन केलाय तर हे फार फार तर 1 वाजेपर्यंत पोहोचायला पाहिजे होतं. 2:30 वाजेपर्यंत पोहोचले म्हणजे मग चिडचिड करणारच ना. गरज नाही तुम्हाला थांबायची. बरोबर काय म्हणताय लोक, डिपार्टमेंटची गाडी आधी आली, पिंजरे आधी आले. अरे आपलं खातं आहे, तुम्हाला कोणाची भीती आहे?
मागच्या वेळेचा अधिकारी मागच्या वेळेच्या अधिकारी दिलेला जो काही समजा जे काही त्याला संरक्षण होतं, त्यांची लाईन ऑफ ऍक्शनच चुकीची होती. ते अधिकाऱ्यांना पोषण करणारे लोक होते. मी जनतेचं पालन पोषण करणारा आमदार आहे पहिला, मग अधिकारी. कारण अधिकारी स्वतः जनतेतूनच येतो ना, शेतकऱ्यांच्या पुढे जन्म आलेला आहे ना. तर हे नाहक त्याचे लाड मी खपून घेणार नाही. पहिला तुम्ही पोचायचं. खातं कुणाचं आहे?
त्यांचं डिपार्टमेंट.
फॉरेस्ट आहे ना, फॉरेस्टने पहिले यायचं, मग पोलीस येतील ना. आणि अशी कुठली घटना आपली जनता करणार नाही. जनता आपली हुशार आहे, त्यांना माहिती आहे वातावरण अतिशय तप्त आहे. ज्याने त्यांनी आपली काळजी घ्या आणि आपल्याला पुढच्या 30 दिवसा 90 दिवसामध्ये सहकार्य करा. 90 दिवसात आपण ही उचल जे आपण बेशुद्ध करून बिबट उचलायची आपण आता मोठी प्रक्रिया चालू करून टाकू राज्यभरात.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.